मी माजी अध्यक्ष गव्हाण जिल्हा परिषद भाजपाचा, माजी उपसरपंच वहाल ग्रामपंचायत आणि सभापती स्कूल कमिटी बामणडोंगरी रायगड जिल्हा परिषद. माझी पत्नी जिल्हा परिषदेसाठी अपक्ष उभी राहिली. त्याचं कारण फक्त एवढंच होतं की जे सीट दिल्या गेल्या त्यावेळेला आमचं फक्त एवढंच म्हणणं होतं की सोसायटी तिथे चोवीस हजार आहे मतदान, गावातले सव्वीस हजार मतदान आहे, पन्नास हजार मतदारांचा हा एवढा मोठा पॅनलचा रायगड जिल्हा परिषद गण सात नंबरचा आहे. आणि याच्यामध्ये माझी इच्छा होती की ज्या सोसायटीने गेल्या वेळेला आपल्याला मदत केली, प्रत्येक इलेक्शनला ती मदत करते, कारण अकरा वर्ष मी कंटिन्यू प्रत्येक सोसायटीमधला प्रत्येक चेअरमन मला ओळखतो आणि आज कमीत कमी दीडशे ते पावणे दोनशे चेअरमन आज फॉर्म भरण्यासाठी माझ्या बरोबर आले. तर त्यांची इच्छा होती का एक वेळ जे आपले आपले जे वरचे जे पदाधिकारी आहेत, जे आपले पुढारी आहेत, त्या लोकांनी एक मिटिंग घेऊन सोसायटी आणि गाव यांच्यामध्ये मिटिंग घेऊन कोणालाही तुम्ही दिली शीट तरी चालेल, पण चर्चा व्हायला पाहिजे होती. ती चर्चा झाली नाही आणि माझ्यावर तर प्राणघातक हल्लाही झाला होता, दोन वेळा झाला. एक वेळ मी वाचलो, नंतर माझ्या डोक्यावर वार झाले होते, माझे हात तुटलेले आहेत, म्हणजे तीनशे मर्डरचीच होती, कारण मकोकाची आरोपी त्यावेळेला सुपारी दिली गेली होती. त्याच्यानंतर बऱ्याच वेळेला आम्ही प्रयत्न केला पक्षश्रेष्ठीशी बोलण्याचा, संपर्क नाही झाला. मग शेवटी सोसायटीतल्या लोकांनी सर्वांनी सांगितलं की मग आम्हाला दुसरा पक्ष पर्यायी घ्यायला लागेल, आम्ही बीजेपीमध्ये नाही राहू शकत. आता मी अकरा वर्ष मेहनत करून एवढ्या लोकांना तयार केलेले, ते जर माझ्याबरोबर निघून गेले तर माझी किंमत शून्य होऊन जाईल आणि त्यांच्या निव्वळ आग्रह खातर लोकांच्या मी अपक्ष उभा राहिलेलो आहे. अपक्ष म्हणण्यापेक्षा नंतर मग नंतरच्या काळात काँग्रेस, शेका पक्ष, शिवसेना, दोन्ही शिवसेना, अजित गट, राष्ट्र, सर्व पक्षांनी मला समर्थन दिलेलं आहे. त्यांनी कॅन्डिडेट नाही उभा केला आणि मला माहिती आहे की आम्ही पैशांच्या रूपात आम्ही नाही करू शकत, त्यांचा नाही करू शकत म्हणजे मुकाबला, कारण शेठ, जेम शेठ, दोन्ही आमदार एवढ्यांच्या विरुद्ध लढणं म्हणजे एवढा काही इझी विषय नाही, पण प्रयत्न करायला काय हरकत आहे. लोकांनी जर जर निश्चय केला तर मला तरी वाटते माझ्या हक्काची दहा हजार मतं आहेत तिथं, आणि बाकीच्या लोकांनी जर साथ दिली तर शंभर टक्के आम्ही शीट काढू. पण जरी हरलो आम्ही तरी लोकांना दोष द्यायची गरज पडणार नाही का तुम्ही लढलात काय नाही. कारण कसं असतं, प्रत्येक वेळा कॉन्फिडन्स हा फक्त आम्ही जिंकणार हे करणार, याच्यापेक्षा हारण्याचीही तयारी आमची आहे आणि आम्ही शंभर टक्के त्याच्या पुढे जाऊन जिंकण्याशिवाय राहणार नाही हा विश्वास आहे आणि त्या विश्वासातून आम्ही हा फॉर्म भरलेला आहे आणि बघूया, देवाची कृपा असली तर शंभर टक्के आम्ही इलेक्शन जिंकू.
या निमित्ताने जर पक्षश्रेष्ठींना किंवा आपण कार्य करणाऱ्या अनेक संघटनांना जर काही संदेश द्यायचा असेल तर काय संदेश द्याल?
संदेश एवढाच आहे, निवडून कोणी या, लोकांची कामं करा. कोरोना काल असेल किंवा कुठलाही त्यावेळेचा डोसचा विषय असेल, अन्नधान्याचा विषय असेल, कोरोना सेंटरचा अध्यक्ष होतो मी, मग रात्री सकाळी जायचो, रात्री यायचो, गा- घराच्या बाहेर झोपायचो. मा- आम्ही मिसेस आणि मी अन्नदान क- करायचो. घरातलं अन्न लोकांना दिलेलं आहे. त्या लेबर असतील, क- क- ज्या सोसायटी आहेत ग- जे खालच्या लेवलमध्ये, त्या प्रत्येक घरी आम्ही अन्नदान पाठ- पोहोचवलं. त्या दोघांना आम्हाला कोरोना झाला होता, पण आम्ही कुठल्याही गोष्टीला डगमगलो नाही. त्यावेळेला आम्ही अविरत सेवा करत राहिलो. मग गावातल्या लाय पाण्याचा प्रश्न असो, सोसायटीचा प्रश्न असो, तो खर्चाने आम्ही त्या लाईनी टाकलेल्या आहेत, पाण्याचे टँकर पोहोचवलेले आहेत. त्याच्यामुळे आता आमच्या समोर, तुमच्या समोर तिथं आहे उलवे रहिवासी संघटनेचे अध्यक्ष इथं अवधेश जे आहेत, संकल्प गरज जे आहेत आणि प्रत्येक संघटना हे आमच्या बरोबर जोडलेल्या आहेत आणि त्यांचा विश्वास आहे, त्या विश्वासावर आम्ही इलेक्शन जिंकणार.